ब्रेकनंतर स्वागत. आपण पाहताय माझा मिड डे. धाराशिवमध्ये जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांचा ताफा अडवण्यात आला. आमची जनावरं मेली आहेत, आम्हाला तात्काळ मदत द्या अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. भूम तालुक्यातल्या chinchpur dhage गावामध्ये शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची शेकडो जनावरं वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांचा पवित्रा पाहून Girish Mahajan यांनी पुढील गावाची पाहणी न करता barshi कडे जाणं पसंत केलंय.
मंत्री Girish Mahajan भूम इथं पाहणी करून जात असताना काही शेतकरी आक्रमक झालेलं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांनी त्यांना घेराव घालण्याचाही प्रयत्न केला. ते सगळे शेतकरी आपल्या सोबत आहेत. नेमकं काय घडलं होतं? महाजन जात असताना तुम्ही त्यांचा रस्ता अडवला, नेमकं काय झालं?
आमचं म्हणणं एवढंच होतं, तुम्ही आले दौरे करतात, पाहणी करतात, ज्यावेळेस तुम्ही इथे येतो त्यावेळेस शेतकऱ्याला काहीतरी अपेक्षा असते. ती अपेक्षा असल्यामुळे आम्ही म्हणलं तुम्ही तातडीने मदत एक रुपया तुमच्याकडून होतील तेवढी करा. ती म्हणले आम्हाला आमचे काही पैसे घेऊन आलोत का आम्ही, लगेच तुम्हाला ह्या बघा पैसे द्यायला. आमचे म्हणले चार दिवसांनी दोन दिवसांनी प्रोसेस असते, त्या प्रोसेसप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतील. मग आता तुम्ही आलेच कशाला? तुमच्याच्यानी आज तातडीने मदत जर करणं होत नाही तर तुम्ही दौरे कशाला आणि उगाचच शेतकऱ्याला आसरू कशाला? रोजच ती मंत्र्यांनी दौरे काढायचे, शेतकऱ्यांनी रडायचं, मंत्र्यांनी दौरे काढायचे, शेतकऱ्यांनी रडायचं, कशाला थट्टा करता तुम्ही शेतकऱ्याची?
नुकसानीची पाहणी करण्यासाठी ते आले होते.
कुठं केली त्यांनी?
नुकसानीची पाहणी केली मग मदत
नुकसानाची पाहणीच केली नाही की. जर नुकसानीची पाहणी करायची असती तर ज्या शेतकऱ्याच्या चाळीस गाया वाहून गेल्यात त्या शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचले असते की. आज ते तो चाळीस ज्यांच्या गाया वाहून गेल्यात ते शेतकरी इथून दीड किलोमीटर आहे, ते तिथून आलते कशासाठी? ते शेतकऱ्याकडे त्याची व्यथा पाहण्यासाठी. ते तिथपर्यंत गेलेच नाहीत. का गेले नाहीत? तर हा रस्ता खचलाय म्हणून गेले नाहीत. मग हा रस्त्यावर आम्ही आम्ही जाय करतो, मग तुम्हाला काय होतंय? ज्या रस्ता खचलाय त्या रस्त्यावरनं तुम्हाला जाण्यासाठी नको वाटतंय, मग तुम्ही आलतातच कशाला? हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग तुम्ही आमची टिंगल करायला आलतात का इथं? जर तुम्हाला यायचंच नव्हतं आमच्या आज इथं इथंच पूल आहे, शंभर मीटर शंभर मीटरवर पूल आहे, जिथून साहेब निघून गेलेत तिथून आमचा पूल शंभर मीटरवर आहे. तिथं तुमची आम्ही त्यांना बोलाय म्हणत होतो, चला म्हणत होतो की साहेब तुम्ही चला तिथं शंभर मीटरवर आमच्या पुलाची परिस्थिती बघायला चला.
गाय गायी वाहून गेल्याचं म्हणलं, किती गायी वाहून गेल्यात शेतकऱ्याच्या, काय परिस्थिती तिथली?
त्या शेतकऱ्याच्या अठरा गायी जागेवर मृत्युमुखी पडल्यात आणि बारा तेरा गायी वाहून गेलेल्या आहेत.
त्याची पाहणी करणार होते
हो, त्याची पाहणी करण्यासाठी साहेब इथं येणार होते. त्याची पाहणी करायला गेलेच नाही साहेब, इथूनच माघारी गेलेत साहेब.
पण रस्ता खचला म्हणून गेले नाही.
मग कशामुळे गेलेत?
जाणं शक्य होतं का तिथपर्यंत?
मग आम्ही आता सगळे रोज जातो. काल तिथं मीडिया बघून गेली, काल सोशल मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल होते ते तिथं जाऊनच काढले असतील ना त्यांनी. काल जे काय सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालेत,
ती वाहनं दाखवा ना साहेब.
काल सावंत साहेब जाऊन आलेत की तिथं. काल तानाजी सावंत साहेब तिथं जाऊन त्यांना थोडाफार त्यांच्या पाठीवर हात फिरवून काय का होईना त्यांचं सांत्वन केलेलं आहे काल साहेबांनी. काल आज ह्यांची म्हणजे ते आलते तुम्ही कशासाठी? त्यांना थोडाफार तुमचा मायेचा हात फिरवण्यासाठी आलते, तर तुमचं तिथं जाण्याचं काम होतं, तुम्ही तिथं गेलेच नाही.
तुम्ही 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 जाण्याची त्यांना विनंती केली, तुम्ही अडवलं होतं, नेमकं काय संवाद झाला तिथं?
हो, आम्ही अडवलं होतं. आता त्यांनी नाही म्हणले आम्हाला वेळेचा अभाव आहे, पुढच्या गावातले नुकसानीचे दौरा अजून करायचे, मग तुम्ही इकडे कशाला आलतात?
आमचा हा त्यांना प्रश्न की तुम्ही आलतातच कशाला? जर आमची तुम्हाला व्यथा बघायचीच नव्हती तर तुम्ही आलतातच कशाला? इथून जर तुम्हाला नुसतं खाली उतरून जर तुम्हाला शंभर मीटरवर पुला पूल असणार, त्या पुलाकडे जर तुम्हाला येणं होत नव्हतं तर तुम्ही आलतातच कशाला?
मग तुम्ही तुम्ही अ, त्यांच्या पाहणी दौरा आणि त्यानंतर दिलेल्या त्यांनी आश्वासनानं जो धीर दिला त्यांना समाधानी आहात?
चिंचपूरसाठी फक्त दहा मिनिटाचा वेळ काढून आले. अहो, आश्वासनानंतर पूर्ण होतील काय, पण अगोदर तुम्ही ह्यांना जाऊन सगळ्या सर्व शेतकऱ्यांची कमीत कमी दहा टक्के तरी शेतकऱ्याची पाहणी करा ना. तुम्ही काय काय नुकसान झालं, तुम्ही फक्त एका शेतकऱ्याचं किंवा दोन शेतकऱ्याची पाहणी करून.